नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. वा, नाव राखलं मर्दा. मी कशाबद्दल बोलतोय तुम्हाला कदाचित अंदाज आला असेल. होय, म्हणजे अंदाज यायलाच हवा. खरं तर मी व्यस्त असल्यामुळे काही दिवस व्हिडिओ बनवू शकलो नाही. मात्र आज अगदीच मला राहवलंच नाही. म्हणजे परवा जी घटना घडली त्यावर मला राहवलं नाही. ही घटना कोणती होती आणि त्या घटनेनंतर आमच्या पठ्ठ्यानं जे उत्तर दिलं ना, वा वा, खुश झालो मी. लाडांच्या बाबतीत घटना आहे. लाडसाहेब त्यांना जो काही दणका दिला आहे AmbadasDanve, आमदार AmbadasDanve असं म्हणूयात आपण, आणि त्यांनी सरळ सरळ उत्तर दिलं, हे माझ्याकडं बोट दाखवायचं नाही. तो व्हिडिओ तुम्ही अनेक वेळा बघितला असेल. आणि मग पुढं टिंब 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 गदारोळ झाला, आरडाओरडा सुरू झाला आणि AmbadasDanve यांनी शिवीगाळ केली म्हणून भारतीय जनता पार्टीने सभागृह डोक्यावर घेतलं. नीलमताई गोरे यांनी देखील त्याबाबत रोष व्यक्त केला. 5 दिवसांचं निलंबनही झालं, पण तो निलंबनाचा ठराव त्याच्यावर मात्र काही चर्चा झाली नाही बरं का. आता अर्थात चर्चा कसली व्हायची, जे बघितलंय ते उघड उघड होतं आणि तो एक प्रकारे अपमानच होता सभागृहाचा. पण तुम्ही लक्षात घ्या, ही मर्दानगी, कारण जो प्रकार घडला तो प्रकार मुळात AmbadasDanve यांना समजला होता का, इथून सुरुवात आहे. म्हणजे त्यांनी प्रश्न विचारला की हा जो राहुल गांधींचा मुद्दा आहे लोकसभेतला, तो विषय इथला आहे का, या सभागृहातला आहे का, असा प्रश्न विचारला. आणि त्यानंतर लाड बोलायला उभे राहिले आणि बोलताना हातवारे करत त्यांनी बोट दाखवलं आणि त्याचा प्रचंड राग येऊन पुढे जे काही घडलं तुम्हाला माहिती आहे. आता मी शाबासकी AmbadasDanve याच्याकरता देतोय, पहिली गोष्ट की ते कॅमेऱ्यासमोर आले आणि त्यांनी सांगितलं की मी रोखठोक असं उत्तर दिलेलं आहे आणि कारवाईला मी घाबरत नाही, मी कशालाच घाबरत नाही. हा बाणा आहे बरं का, हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा बाणा, मी कशालाही घाबरत नाही, काय व्हायची ती कारवाई होऊ दे. आणि पुढे जे शब्द वापरले की माझ्यावर इतक्या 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 अमुक तमुक ढमुक केसेस आहेत आणि मी कोणालाच घाबरत नाही, माझ्याकडं जर बोट दाखवलं तर मी त्याचं बोट तोडल्याशिवाय राहणार नाही. वा वा वा, बोट दाखवलं तर बोट तोडल्याशिवाय राहणार नाही. ग्रेट. ही अशी ठोकशाहीची भाषा बरं का, ही ठोकशाहीची भाषा म्हणून ग्रेट.
उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धवजींनी त्यांना काय माहिती काय खटकलं, त्यांनी येऊन माफी मागितली बरं का उद्धवजींनी. AmbadasDanve जे काही बोलले त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो असं उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हटले, उद्धवजींनी सांगितलं. पण यांनी दिलगिरी व्यक्त केली नाही. यांनी सांगितलं की मला काही दिलगिरी व्यक्त करायची गरज नाही कोणाची, मी असाच आहे आणि असाच राहणार, मी कोणाला घाबरत नाही. आहे की नाही मर्दाचं उत्तर? आणि म्हणून शाबासकी. हे असं रोखठोक उत्तर पाहिजे. लाडांची चांगली जिरवली असं अनेकांचं म्हणणं आहे. सोशल मीडियावर वाचत होतो बरं का, सोशल मीडियावर त्या पोस्ट आल्या, मग त्याच्यावरच्या कॉमेंट ऐकत होतो. अनेक जण लाड यांनाच दोष देत होते की लाडची चांगली जिरवली, उगाच तुम्हाला खाजवायला गेला आणि वा रे आमचा शिवसैनिकाचा बाणा, आमचा असाच बाणा आहे, मर्दानी बाणा, हे असे शब्द वापरले गेले. प्रचंड कौतुक आणि अभिमान की आम्हाला अभिमान आहे, यांना असंच तडकावलं पाहिजे असं म्हटलं गेलं. AmbadasDanve साहेब, अनेक लोक खुश आहेत बरं का तुमच्यावर, हो खूप खुश आहेत. फक्त माझी एक विनंती आहे, कॉमन मॅन म्हणून, एक कॉमन मॅन, आई सर्वांनाच असते हो, सर्वांनाच आई आहे. आणि आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचा वारसा सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतो, आपला पक्ष देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्याच नावाने बनलेला आहे. हिंदू सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे जे बोलण्यात अतिशय हुशार होते, ज्यांची कडक भाषा होती, पण आईवरून कोणाला शिवी नाही दिलेली बरं का. म्हणजे तुम्ही बघितलेलं आहे, आईवरून कधीच कोणाला शिवी नाही दिलेली आणि तुम्ही मात्र ते केलेलं आहे. तर तुम्ही जे केलं ती मर्दानगी जर तुम्हाला वाटत असेल तर व्हेरी गुड, छान, चांगली मर्दानगी केली. फक्त माझी एक विनंती, एक सर्वसामान्य माणूस म्हणून, की याच्यापुढे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताना थोडा विचार करा. म्हणजे मी असं म्हणणार नाही तुम्ही घेऊ नका, कारण माझं ऐकणार कोणी, मी सर्वसामान्य माणूस आहे, कॉमन मॅन आहे मी. पण मला खरोखर ज्या ज्या वेळी तुम्ही आता शिवसेनेचा वारसा सांगाल, छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घ्याल, त्या त्यावेळी मात्र मला थोडासा खेद होईल आणि कदाचित तो महाराजांचा अपमानही असेल. बिंदास मर्दानगी दाखवा, ठोका, कोणी बोट दाखवलं तर बोट तोडा, म्हटले तुम्ही बोट तोडीन, बोट तोडा, तोडाच. आईवरून नका शिवी देऊ. कुठल्याही माऊलीचा काही दोष नसतो ना कशात. म्हणजे तुम्ही सुद्धा जन्माला आले, तुमच्या माऊलीचा काय दोष आहे, लाड जन्माला आले त्यांच्या माऊलीचा काय दोष आहे, मी जन्माला आलो माझ्या माऊलीचा काय दोष आहे. आणि अशी भर सभागृहात एखाद्याची आई काढणं, BCMCची भाषा वापरणं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मावळ्याला मात्र शोभत नाही, हे विसरू नका. आणि यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नाही घेतलं तर अतिशय उत्तम, आणि घ्याल तर थोडा विचार करा, आपण खरोखर महाराजांचे पाईक आहोत का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.